राम मंदिर हे मोदींमुळेच उभं राहिलं आहे, भूमिका बदलणं आवश्यक होतं. मनसेच्या बैठकीनंतर राज ठाकरे यांचं वक्तव्य. राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत आपल्या भूमिकेबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे.
अनेक वेळा सांगतात लोक की राज ठाकरेंनी भूमिका बदलली. प्रश्न 2014च्या अगोदरची भूमिका ही निवडून आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर जर तिकडे भूमिका बदलू शकते तर मला असं वाटतं की मला भूमिका बदलणं आवश्यक होतं. आणि त्याला भूमिका बदलणं म्हणत नाहीत, त्याला धोरणांवरती तुमच्या त्याला टीका म्हणतात. आणि त्याप्रमाणे त्या प्रकारची टीका मी त्यावेळेला केली. अर्थात ती टीका करताना त्याच्या मोबदल्यात काही मागितलं नव्हतं. कारसेवकांची प्रेतं, त्यांना ज्या प्रकारच्या गोळ्या घातल्या गेल्या होत्या त्या आंदोलनामध्ये, जे कारसेवक मारले गेले होते, मला असं वाटतं त्या सगळ्या कारसेवकांचे आत्मे शांत झाले असतील आणि ते राम मंदिर उभं राहिल्यावरती. आणि एक निश्चित जर इतक्या वर्ष प्रलंबित राहिलेला प्रश्न जर नरेंद्र मोदी नसते, जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी, जर ते नसते तर राम मंदिर उभंच राहू शकलं नसतं.